सकाळचे वाजले आहे 6, थोडं थोडं उजाडलेलं होतं. तर पहिल्यांदा उठल्या उठल्या मी कोंबड्यांची पिल्लं सोडित होते, कारण छोटे छोटे पिल्लं आहेत, त्यांना कोंबड्या मारीत असतात सकाळच्या पारी जर उजाडलं तर. तर त्या पहिल्यांदा सोडायच्या असतात. त्यानंतर मग मला शेरडा बाहेर काढायच्या होत्या. तर पिल्लं बाहेर काढताना कोंबडी शिट्टूची मला भीती वाटत होती. हे काम आत्याच करीत असतात, पण आत्या सकाळ सकाळ खत पांगवायला गेले होत्या, त्यामुळे मग मला पिल्लं काढावं लागली. मोठांली छोटांली अशी पिल्लं बाहेर काढावं लागतात. मग त्यानंतर मग कोंबड्या कोंबड्या 9-10 वाजता मी सोडित असतो, कारण सकाळच्या पारी कुटी वगैरे केली की मग तेच करीत असतात. त्यामुळे मग खायला टाकल्यावर ते 8-9 वाजता मग सोडित असतो, कधी 10 वाजता, जसा टाईम भेटन तसा. तरी ते काही पिल्लं आतमध्ये राहील ते हात घालून मी काढीत होते. तर सकाळचं एवढं काय उजाडलेलं नव्हतं, थोडं थोडं अंधार दिसत आहे. तर त्यानंतर मी आता शारडं सोडित होते, कारण शारडांचा टाईम झाला की ते खूप ओरडत असतात शारडं करडं दूध पिण्यासाठी. तर आता मी शारडं बांधून घेणार होते. तर त्यानंतर मग मला शेणकूर करायचं होतं, गायांखाली झाडायचं, त्यांना कांडी ठेवायची, भुसा ठेवायचा. तर शेरडी मोकळी सोडली होती, करडं काय सुटता सुटत नव्हती, कारण ती शेरडी सुटली पहिल्यांदा, त्यामुळे ओढ घेत होती. त्यानंतर माझी करडंसुद्धा सोडली होती. तर आता मला शारडं आणि करडं बांधून घ्यायची होती. तर कशी शेरडी पुढे गेली होती तर कशा उड्या मारीत होती करडं. तर करडं आणि शारडं बांधून घ्यायची होती दोन्ही पण. अशी खूप वैताग देत असतात करडं, जर लवकर नाही सुटली तर अशा अंगावरती उड्या मारीत असतात, पायावरती पाय देत असतात. तर त्यानंतर माझं शारडं करडं बांधून झालेली होती. तर शेरडीला मी कांडी ठेवली होती, कारण तिला कांडी किंवा पेंड किंवा गहू ठेवीत असतो, तर ती ठेवली होती. तर आता मी आले होते शेण वडायला, तर कारण शेण वडून झाडून काढायचं होतं मला. तर पहिल्यांदा मी शेण वडून भरून फेकून देत असते, त्यानंतर मग गायांखाली झाडू मारीत असते. तर इथे मी चाललेलं आहे शेण वाढायचं काम. सकाळ म्हणलं की खूप घाई गडबड असते, कधी कधी व्हिडिओसुद्धा काढता जमत नाही. सकाळचं व्हिडिओ माझा कधी येतच नाही, सकाळचं रुटीन संध्याकाळचं रुटीन घेत असतं. तर मस्त असा सूर्य उगलेला होता, मस्त अशी मी कांडी ठेवली होती, तर दूध काढायला टाईम होता. तर आता आले होते मी किचनमध्ये. किचनमध्ये आले की दूध तापायला ठेवलं होतं लाईटीच्या शेगडीवरती. तर आता मी चहा ठेवीत आहे. तर घरचं दूध असल्यामुळे मस्त असा स्पेशल चहाची सवय लागलेली आहे. तर चहा आणि थोडंसं पाणी टाकून तर पिऊ उठलेली होती, कारण पिऊसुद्धा आम्ही उठलो का लगेच उठत असते ती. तर आता मला चहा ठेवायचं चांगलं चाललं होतं. चहा उकळतो तोपर्यंत मी बटाटा चिरून घेणार होते. तर पिऊला मी बटाटा घ्यायला लावलं होतं, ते बटाटा मला देत होती. तर आता मी बटाटा चिरून बटाट्याची भाजी बनवणार होते. मग त्यानंतर मग बटाटा शिजायला टाकला की मग गायांना गाया पिळायच्या होत्या. तर पिहू यात्रा होती गावची, यात्रेचा व्हिडिओ तर नक्की अपलोड होईल. तर तिने चिठ्ठी केलेली होती पिहूनी, तर मला काय काय घ्यायची म्हणून. आता तिला लिहिता येतं म्हणल्यावर ती स्वतःच्या हाताने लिहित असते. त्यानंतर चहा उकळला होता, तर पिहूला चहा दिला. मामा पण उठले, ते मामाला चहा दिला. तर मी चहा पिऊन घेतला. तर चहा पिते तोपर्यंत गॅसवरती मी शेंगदाणं भाजायला ठेवलं होतं, खोबरं आणि लसूण सोलून घेतलेलं होतं, खोबरं किसून घेतलं. त्यानंतर मी बटाटा करून घेतला. मस्त तर शेगडी होती बटाटा शिजन. तर पिहू मस्त चहा बिस्किट खात होती. तर डब्यामध्ये बिस्किटं ठेवली होती, कारण कडक राहतात, नरम होतात तसे ठेवल्यामुळं. तर मी ते छोट्या डब्यामध्ये बिस्किटं ठेवलेली होती. तसं आम्ही बिस्किटं वगैरे देत नाही, चहा चपाती खात असते, पण कधी कधी आणीत असतो पिहू सिद्धीला खाऊशी वाटलं तर. तर त्यानंतर माझं बटाटा उकडायला शेगडीवर ठेवलं होतं बटाटा शिजायला. तर आता मी आले होते गाया पिळायला. तर इथे रात्रीचं दूध असतं, तर किटलीमध्ये मी ओतून घेत आहे. तर 12-13 लिटर दूध डेरीला जात असतं. हे संध्याकाळचं दूध. आता मला सर्व गायांचं दूध काढून घ्यायचं होतं, दोन गायांचं. तर हे दूध काढायला बसलेले होते, बादली लागत होती. तर माझा व्हिडिओ काढायचं काम चाललेलं होतं, तर ओरडत होते ते मला. त्यानंतर मग कुटी केली होती यांनी, तर मी घमेल्याने भरून कुटी नेऊन टाकीत होते. तर कुटी भरून झाले, त्यांना खायला वगैरे टाकल्यानंतर मी आली होते आता मुगाच्या शेंगावरती स्लॅबवरती वाळायला घालायला. चवळीच्या शेंगा, मिरच्या, तर हे सर्व वाळायला घातलं होतं मी, कारण आभाळ येत असतं, त्यामुळे संध्याकाळच्या पारी आतमध्ये नेऊन ठेवावं लागत असतं. तर इथे कुटायचं आहे. त्यानंतर बघू शकता आंब्याला मस्त अशा कैऱ्या आलेल्या आहे, छान अशा द्राक्षाच्या घडावानी घड आलेला आहे. ते किती वारं वगैरे आलं तरी ह्या आंब्याची पडत नाही कैऱ्या वगैरे. नारळालाही भरपूर असं नारळ आलेलं होतं. मस्त असं पेरूचं झाड, चिक्कूची झाडं, आंब्याची झाडं, मस्त असं वरून असं भारी दिसत होतं. बदामाचं झाड, सावली गार असं मस्त अशी झाडं दिसत होते. त्यानंतर मी आले होते मका कापायला. तर मस्त असं इथे मोर नाचत होता, पण ट्रॅक्टरचा आवाज आला त्यामुळे तो थांबला. बघू शकता मस्त असं मोर नाचत होता. तर मस्त असं शेतात गेलं की गहू आता तिथे आता पेटवलेलं आहे ते काडं वगैरे. तर तिथे गहू खाण्यासाठी येत असतात मोर, रांडोऱ्या वगैरे, भरपूर असं मोर वगैरे आहे तिथे बघू शकता. इथं नाचत आहे, पण ट्रॅक्टरचा आवाज आल्यामुळं थोडासा जो थांबला आहे, असं इकडे तिकडे बघत आहे. तर इकडे पण असा मोर होता, दोन मोर होते, बाकीच्या सर्व हे होतं. बघू शकता मस्त असं मग त्यांनी पिसारा असा खाली घेतलेला आहे. तर खूप छान वाटत होतं नाचताना, कारण लवकर बघितलं नाही, नाही तर पाठीमागंच ट्रॅक्टर थांबवला असता, मस्त असं नाचताना व्हिडिओ काढला असता. तर ते इकडं जावं का तिकडं जावं त्याचं मध्येच हे झालं होतं आम्ही आल्यामुळं. त्यानंतर मी एवढी अशी मका कापून घेतलेली आहे. तर इथं आता मोठाली मका राहिलेली नाही, बारीक बारीक मका आहे. तर एवढी मका मी कापून घेतलेली आहे. तर घरी घेऊन जायची आहे ट्रॅक्टरवरून. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद.